अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य व श्री नरेंद्राचार्यजी महाराज स्वस्वरूप संप्रदाय पेण तालुका सेवा समिती उत्तर रायगड अंतर्गत आध्यात्मिक उपक्रम नामगजर सोहळा बळवली येथील श्रीराम मंदिरात बुधवार दिनांक 25 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते दुपार 1 वाजता संपन्न झाला. या नामगजर सोहळ्यात तालुक्यातील भक्तगण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गणिगण गणात बोते अशा गजरात ताल धरत महिला, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक भक्तीत रंगून गेले होते. हा नामगजर सोहळा 3 तास टाळ मृदुंग वाजवून मोठ्या भक्तिमय वातावरणात आणि जयघोषात संपन्न झाला. यावेळी सरपंच उज्ज्वला समाधान पाटील, उपसरपंच दिलीप नरदास पाटील, माजी सरपंच संजय कमलाकर डंगर, माजी उपसरपंच गणेश दत्तात्रय पाटील, सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र ठाकूर, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र पाटील, श्रीराम देवस्थान सचिव विठोबा पाटील, गावपंच व निवृत्त फौजी गजानन पाटील यांचे स्वागत करण्यात आले. तसेच नुकताच झालेल्या बोट दुर्घटनेत प्रवाशांना मदतीचा हात देत 56 नागरिकांना सुखरूप बाहेर काढणारे JNPT pilot बोट कर्मचारी सुनील धर्माकोळी, सेवा केंद्र बेलपाडा यांचा देखील सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला पेण तालुका सेवा कमिटी व युवा सेना आणि गुरुबंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी महाप्रसाद झाल्यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
श्री गुरुदेव. अनंत विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज तसेच पीठाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या दिव्य कमल चरणांना वंदन करून आज जो आम्ही नामगजर सप्ताह सोहळा जो आज बळवली गावात साजरा केला, याचं उद्दिष्ट असं आहे की भक्तगणांनी भक्ती कशी करावी आणि आनंदित कसं व्हावं. एक उदाहरण आहे की खरं या नाम सप्त्यातून जो उदाहरण दिला जातो की तन मन धन अर्पण करून हा भक्त या नाम सप्त्यात नाचत असतो. घरी किती जरी भक्ती केली तरी ती मनापासून होत नाही, पण ह्या सार्वजनिक भक्ती ही ताकद आहे की खरंच माणूस देहभान विसरून ही नाम गजर जो ठेवलेला होता की गणिगण गणात बोते, गणिगण गणात बोते, हा अगदी मंत्रमुग्ध होऊन इथला भक्त म्हणत होता आणि त्यांची भक्ती घडत होती. अशाने हा भक्त आमच्या स्वामीजींच्या म्हणजे गुरु चरणापर्यंत पोहोचत होता. म्हणून हा नाम सप्ताह सोहळा आम्ही पेण तालुका अंतर्गत हा बळवली श्रीराम मंदिर या ठिकाणी आयोजित केला होता. आणि खरंच या गावाने देखील आम्हाला मोलाची साथ दिली, त्याबद्दल त्यांचे देखील आमचे स्वस्वरूप संप्रदाय सेवा समिती पेण आभारी आहे. धन्यवाद.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्यांनी समाज प्रबोधनाचा वसा घेतलाय, आपला समाज, आपला धर्म अबाधित राहिला तर आपण अबाधित राहू. कारण आपण जर 400-500 वर्ष पाठीमागे जर गेलो तर आपल्याला आपला समाज, आपला बंधुत्व, आपला धर्म आपण सगळ्यांनी बघितलेला आहे, सगळ्यांनी आपण वाचलेलं आहे. आणि इतिहास कधीही खोटं सांगत नाही आणि इतिहासाची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आज आपण अखंड हरिनाम नामजप यज्ञ जो बलवली गावामध्ये आपण सुरू केला, त्याबद्दल श्री संप्रदायाच्या बलवली ग्रामस्थांच्या वतीनं, बलवली पंचकृषीच्या वतीनं आपले हार्दिक हार्दिक असं स्वागत करतोय. खरं तर आपण या देशामध्ये धर्माला आधारभूत असणारी शारीरिक जीवनाची आध्यात्मिक परंपरा कशी जपायची ती आज आम्ही स्वामींच्या माध्यमातून बघितली, धर्माचार्य नरेंद्र महाराजांच्या प्रबोधनातून बघितली, जगद्गुरु नरेंद्र महाराजांच्या स्वाभिमानी विचारांनी बघितली. आणि म्हणून आपल्याला आवर्जून सांगेल की या धर्माचं अधःपतन थांबवायचं असेल तर जगद्गुरु स्वामींसारखा करता धरता पुरुष या सदीमध्ये, शतकामध्ये एखादाच होतो आणि ते चरित्र आणि स्वरूप कोण असेल तर धर्माचार्य नरेंद्र महाराज आहे.
एकनाथ महाराज की जय. जगद्गुरु नरेंद्राचार्य जी महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय.